साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव?
सौरभ कुमार चौगुले, राहणार कसबे डिग्रज.
कसबे. हा वांग्याचा प्लॉट किती एकराचा आहे सर?
एक एकराचा आहे.
एक एकर प्लॉट आहे.
एक
आता हा कधी लागण केली होती?
ही दहा डिसेंबरला.
डिसेंबरला, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी, म्हणजे साधारण फेब्रुवारीपासून चालू झाला प्लॉट.
माल प्लॉट चालला.
February, March, April. बरं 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 ह्याला केरन तंत्रज्ञान वापरलं तुम्ही?
होय, वापरली.
बॉस खालनं सोडलं, बॉप वरनं स्प्रे दिला.
होय, स्प्रे दिला.
बरं, आता ह्या टेम्परेचरला आळीचा प्रादुर्भाव जादा असतो.
वाढलेलं होतं की.
वाढला होता आळी.
वाढला होता.
बरं, आळी वाढल्यानंतर तुम्ही त्यासाठी काय वापरलं?
स्ट्रायकॉन वापरलेलं.
स्ट्रायकॉन्स वापरलं. मग स्ट्रायकॉन्समुळे तुम्हाला काय फरक जाणवला?
आळी पूर्णपणे कमी झालेली आहे आता.
पूर्ण आळी कमी कमी झालेली आहे.
होय.
आपण बघू शकतो कुठलंही आता फळ बघितलं तरी फळावर आपण बघू शकतो अजिबात कुठेही त्याला आळी दिसत नाही, काय नाही, एकदम नील फळ आहे. बरं,
बॉस वापरल्यामुळं फळाची
हं.
ग्रोथ पण
जाडीसुद्धा वाढलेली आहे.
फळाची जाडी वाढली आहे बॉपमुळं. मग फुलकळीचं प्रमाण कसं आहे आता?
फुलकळीचं प्रमाण आत्ता परवा स्प्रे घेतलेला आहे बघा.
बघा, बॉप मारल्यामुळं तीन तीन चार चार फुलकळ्या लागलेल्या आहेत, आपण बघू शकतो सगळीकडं.
एका शेंड्याला तीन तीन फुलकळी आलेली आहेत आता.
म्हणजे फुलकळीचं प्रमाण वाढले बॉप वापरल्यामुळं.
होय.
ह्या टेम्परेचरला आता म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आळी कंट्रोल होत नाही आहे वांग्याची, बरेच शेतकरी वैतागले. म्हणजे स्ट्रायकॉनचा इतका चांगला रिझल्ट तुम्हाला जाणवला.
होय होय.
बरं, मर रोग आहे का वांग्यामध्ये कुठं मर?
मग रोग कुठे दिसत नाही पण तर
ही इथं एक दिसते. हां,
रॅपिडॉन वापरल्यामुळे ते जरा आता चालू झालं.
बरं, आता आपण बघू शकतो या झाडाला मर रोग लागला होता.
शेडा जरा हां
तर आता ह्याला तुम्ही काय केलं, रॅपिडॉन सोडलं.
रॅपिडन खालनं सोडलेलं.
ते झाड बघा, त्या झाड ते झाड बघा,
रॅपिडॉन सोडलं होतं या झाडाला का? बरं, रॅपिडॉन सोडल्यामुळे आपण बघू शकतो की हे परत पालवी फुटली या झाडाला, हे झाड परत हिरवं झालं.
ते झाड झाड.
हे पूर्ण वाळलेलं होतं.
पूर्ण वाळलेलं झाड होतं, पूर्ण वाळलेलं झाड आता परत पालवी फुटली. म्हणजे जमिनीमध्ये जो बुरशी आहे ते बुरशी नष्ट करण्याचं काम रॅपिडॉन करते.
रॅपिडॉन केलेलं.
म्हणजे टोटल तुम्हाला हे ऑर्गॅनिक बेसवरच तुम्ही सगळं तयार केले, फक्त त्याला खायासाठी एन पी के फक्त दिले खालनं, बाकी जी काय फवारण्या आळवण्या आहेत हे केरनचं बॉस बॉप वापरलं.
होय होय. ख खतं सोडलेलं आहेत थोडं. केरॉनचंच वापरलेलं
बरं, याच्या वापरामुळे तुम्ही समाधानी आहात का साहेब?
आहे. हाय.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुमचं काय सांगणं आहे?
केरॉन वापरायला पाहिजे बघा सगळ्या शेतकऱ्यांनी.
सगळ्या शेतकऱ्यांनी आत्ता मला सांगा, आज सदतीस अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तरी पण आज आपल्याला पिकामध्ये एवढं तेज दिसते, एवढी चांगली ग्रोथ आहे पिकाची, फुलकळी चांगली आहे, आपण बघू शकतो कुठं पण.
सगळ्या शेतकऱ्यांनी. हो.
म्हणजे एवढ्या टेम्परेचरला केरनच फक्त सांभाळू शकते.
सांभाळू शकतो.
ठीक आहे साहेब, तुम्ही इथं आला, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी केरनतर्फे तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.